जालन्यात संतापजनक घटना. जुना जालना भागात सहा वर्षाच्या चिमुकलीवर आईच्या प्रियकराकडून लैंगिक अत्याचार. कदीम जालना पोलिसांनी नराधमाच्या आवळल्या मुसक्या. आज दिनांक सहा रोजी रविवारी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जुना जालना भागात एका वर्षाच्या चिमुकल्या मुलीवर तिच्याच आईच्या प्रियकरानं लैंगिक अत्याचार केल्याबरोबरच अनैसर्गिक कृत्य केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. आरोपी नराधमाच्या कदीम जालना पोलिसांनी मुसक्या आवळल्या. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील एक अठ्ठावीस वर्षीय महिला पतीपासून विभक्त झालेली असून ती जुना जालना भागात खोली भाड्यानं घेऊन राहत आहे. तिला पहिल्या पतीपासून तीन मुली व एक मुलगा झालेला असून त्यापैकी एक मुलगा व एक मुलगी पतीकडे जिंतूर इथे राहतात, तर एक सहावी व दुसरी चार वर्षाची मुलगी त्या महिलेकडे राहत आहेत. सदर महिला साफसफाई आणि घरगुती काम करून तिचा व मुलीचा उदरनिर्वाह भागवते. अशाच दोन वर्षापूर्वी तिची एका हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून काम करणाऱ्या प्रशांत प्रकाश वाडेकर याच्याशी ओळख झाली होती. तेव्हापासून ती महिला आणि वाडेकर हे दोघे दोन वर्षापासून भाड्याच्या खोलीमध्ये एकत्रच लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. सदर महिला दुपारी साडेतीन वाजेपर्यंत कामानिमित्त घराबाहेर असते, तर वाडेकर हा दिवसभर घरी राहून रात्री साडेसात वाजल्यानंतर हॉटेलमध्ये ड्युटीवर जातो. काल पाच एप्रिल रोजी दुपारी प्रशांत प्रकाश वाडेकर यानं त्याची प्रेयसी असलेली महिला घरी नसताना सहा वर्षीय मुलीवर आधी अनैसर्गिक कृत्य केलं आणि त्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. या प्रकारामुळे भयभीत झालेल्या मुलीला खूप ताप आला होता, मोठ्या प्रमाणात उलट्याही होत होत्या. वाडेकर ड्युटीवर गेल्यानंतर त्या मुलीनं तिच्यासोबत घडलेला सर्व प्रकार आपल्या आईला सांगितला. यापूर्वीही वाडेकर यानं त्या चिमुकल्या बालिकेसोबत असे घाणेरडे प्रकार केल्याचं तिनं आईला सांगितलं. यानंतर सदर महिलेनं तातडीनं कदीम जालना पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव नागरे, पोलीस उपनिरीक्षक किशोर वनवे यांनी तातडीनं आरोपी प्रशांत प्रकाश वाडेकर यास ताब्यात घेतलंय. दरम्यान सदर गुन्हा पिंक मोबाईल पथकाकडे वर्ग करण्यात आलाय.